हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर गणपती बसण्याचा दिवस जो आहे तो आलेला आहे आणि स्थापना जी आहे गणपतीची ती पण केलेली आहे. माझ्या घरचा साधा सिंपल छोटासा गणपती बसलेला आहे. तर पूजेची मांडणी, तर इथे कलश पण ठेवलेला आहे. गणपती पानसुपारीचा जो गणपती असतो तो पण मी इथे मांडलेला आहे कलशाच्या बाजूला. अखंड अखंड दिवा जो आहे तो आणि माझ्याकडे पेढ्याचे मोदक राहते पहिल्या दिवशी आणि ते 5 प्रकारचे फळं, कणूस, काकडी आणि आज देवांचं जे आगमन आहे ते आणि डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला ते पण नक्की सांगा. आणि अशा प्रकारे देवाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि आजचं जे वस्त्र आहे देवाचं बाप्पांचं ते पण मी शिवलेलं आहे आणि खूप सुंदर जेव्हा शिवतो आपण, जेव्हा बाप्पा आपल्या घरी येतात तेव्हा एक वेगळा आनंद असतो. आणि प्रत्येकाच्या घरी गौरी गणपतीची येण्याचे आगमन जे असते त्याची तयारी चालू झालेली असते. गणपती आले म्हणजे गौरी गणपती 2 ते 3 दिवसामध्ये येतात आणि अशा प्रकारे आम्ही 10 दिवस बाप्पांची जी सेवा आहे आणि जो उत्साह आहे, जे सार्वजनिक कार्यक्रम राहतात गणपतीजवळचे ते पण खूप उत्साहाने साजरे केले जातात. तर गणपती म्हटलं म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा, लहानपासून तर मोठ्यांपर्यंतचा. तर हा जो सण आहे किंवा जे आपल्या घरामध्ये बाप्पांचं आगमन झालेलं आहे ते प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने केलं जाते. आगमन, स्थापना आणि डेकोरेशन, सजावट. तर अशा प्रकारे आपण जे डेकोरेशन केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. साधं सिंपल आहे. आणि आज गणपती बाप्पा झुल्यामध्ये प्रस्थान केलेलं आहे किंवा झुल्यामध्ये बसवलेलं आहे असं दाखवलेलं आहे. तर कसा वाटलं तुम्हाला माझ्या घरचे बाप्पा, बालगणेशाची जी मूर्ती आहे ती? आणि 8-10 दिवस जे आपण सेवा करतो निर्विघ्नपणे पार पडली पाहिजे. वर्षभर आपल्या घरी कुठलेही दुःख संकट आपल्या घरी न येण्याचे जे आपण प्रयत्न करतो किंवा प्रार्थना करतो देवाजवळ, आपल्या घराचं रक्षण करणार आणि आपल्या घरामध्ये सदैव जी मूर्तीच्या रूपामध्ये बाप्पा आपल्या घरी विराजमान होतात. तर अशा प्रकारे आज स्थापना झालेली आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि प्रत्येकाची सेवा, तर ही 10 दिवस जी सेवा आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ नक्की तुम्ही ट्राय करा, बघा. आणि रोज मोदक आपल्याला मोदकाची रेसिपी जी आहे ती आणि कशा प्रकारे किती प्रकारचे मोदक आपण रोज करू शकतो तो पण या व्हिडिओ आपल्या 10 दिवसामध्ये आणि गौरी गणपती माहेरचे ब्लॉग पण येतील. तर अशा प्रकारे आपलं जे बाप्पा आहेत ते माझ्याकडे विराजमान झालेले आहेत. तर कशी तुम्हाला पूजा कशी वाटली, मांडणी कशी वाटली आणि स्थापना कशी वाटली ते नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि रोजच्या रांगोळ्या ज्या आहे, रांगोळी म्हटलं म्हणजे एक घराची म्हणा, दरवाजाची म्हणा किंवा सात्विकतेची एक शान आहे किंवा आपल्या घराचं रक्षण करणारे तुळस जी आहे ती जी आपल्या दरवाजाजवळ राहते, दरवाजासमोर राहते, जे वाईट विचारांची जी शक्ती आहे ती तुळस जी बाहेर काढते आणि सात्विकता रांगोळी घरातमध्ये आणते. अशा प्रकारे आपले जे रांगोळीचे व्हिडिओ पण सोबतच पूर्ण ब्लॉगच येईल, तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये किंवा चॅनलवर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा नवीन व्ह्युअर्सनी आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर आजचे माझ्या बाप्पांचे दर्शन तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा.